August म्हणजेच आपला स्वातंत्र्य दिवस. या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, मी शिवकन्या स्वप्नील निखाडे मनापासून सर्वांचे स्वागत करते. प्रतिप्रचंड लेखेव सहिष्णुर्विश्ववंदिता शहासुनो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श आमचे राज राजे शिवछत्रपती. अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श आमचे राजे शिवछत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ छत्तीस हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, टी टिंगल्या जगात जाणणारे, शि शिस्तप्रिय, वा वाणिज्य तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्यातील नेतृत्व, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अशा रयतेच्या राजास माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. स्वतःच्या मनगटावर विश्वास नसणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नीती सुद्धा करत नाही. विजयासारखी तलवार चालून गेला, आपल्या निधड्या छातीने हिंदुस्थान हरून गेला. वाघ नख्याने अफजल खानचा कोथळा पाडून गेला. बुट मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो शतांना लढून गेला. स्वर्गात गेल्यावर देवाने ज्याला जुगून मुजरा केला असा एक मर्द मराठा माझा शिव होऊन गेला. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मानवाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पाप मुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने मला शंभर वाघांची ताकद मिळते. एक होते शिवाजी, भीती नव्हती कोणा जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची आणि आई जिजाऊंची. त्यांची जात मर्द मराठ्याची, देशाला लाट आणली भगव्याची आणि मूर्त मिळवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणते जय भय जय भवानी जय शिवाजी. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीच्या माया कधी तुटणार नाही. सागराचं पाणी कधी तुटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. हा जन्म का हजार जन्म झाले तरी नाथ शिवरायांचं कधी सुटणार नाही, नाथ शिवरायांचं कधी सुटणार नाही. थोर तुम थोर तुम थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार करणे न फिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचं न मिटणार. श्वासात रोखून वादळ, डोळ्यात रोखली आग, देव आम्हा छत्रपती एकटा हिंदू वाघ. हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद. धन्य धन्य महाराष्ट्र, धन्य आपले महाराज. पेटविली रणांगणे देव झिजला मातीसाठी, मरणाच्या दारातही लढलो आम्ही प्रत्येक जातीसाठी. शिवशंभूंची मरूनही हे स्वराज्य राखण्याची आहे. म्हणूनच तर लाखो करोड मावळे येथे महाराजांना हसत हसत फुरमान आहे. ना चिंता ना भीती ज्याच्या मनामध्ये राजे शिवसेना. बघ रे राज्याची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे, घाबरतोस कुणाला वेड्या, तू तर शुभांच वाघ आहेस. ज्याचे नाव घेता सहसा येते रक्त, अशा शुभांचे आम्ही बघतो. सकटांवर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलं तर इतिहास घडला पाहिजे आणि हरलं तर इतिहास घडला पाहिजे. महाराष्ट्र माझा होता अंधारात, औरंगजेबरूपी अजगर आहे. अजगराच्या विद्येत अडकली होती मा अडकली होती भवानी माता माझी, गुलामरूपी सकट दंड्यांच्या वेढीत. तेव्हा घेतला एका प्रकाशाने जन्म, शिवनेरी झाला धन्य. होते त्याच्या जिजाऊंचे संस्कार आणि पाठीवर दादोजींचा हात, डोक्यावर चिरे टोप, हाती भवानी तलवार, घातला स्वराज्याचा पाया छोटे शोषणार. होता तो सिंहाचा छावा, खेळून गनिमी कावा, माजून रणबिन दुंबी रणांगणात, खेचून आणला विजय त्याने आपल्या अंगणात. जिंकून घेतला आकाश त्यानं, जिंकून घेतला दुर्ग, विशाल सागरालाही पाण्यात घातला त्यानं बांधून सिंधुदुर्ग. नजर त्याची वरवला पडली, पडली ती देखता जंजिऱ्यावरी, केले त्याने नवी आसारी, तरी पडला अपयश पदरी. असेल का दुःख या परी, म्हणून थांबला नाही तो, झुकला नाही तो, पेटून उठला तो मर्द मराठा. भिडला थेट आव्हान दिलं त्याने अंग्रेज पोर्तुगीजांना, घेतला अंगावर त्याने ब्रिटिशांना. शेवटी मराठ्यांचाच राजा तो करून उरला सगळ्यांना. बसून त्याने दख्खनच्या भूमीत हलवला हलवलं त्यांनी दिल्लीचे तख्त, उडवली दणादण औरंगजेबाची, नाव त्यांचं छत्रपती शिवाजी. चला कार्यक्रमाला सुरुवात करूया. आणि हो, घोषणा इतकी जोरदार झाली पाहिजे की आवाज की आवाज रायगडाच्या पायथ्याशी गुंजला पाहिजे. बोला श्रीमंत शिव छत्रपती शिवाजी महाराज की जय. वंदे मातरम.